भारत भेटीवर आलेले कतारचे आमीर यांचं राष्ट्रपती भवनात औपचारिक स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा. भारत कतारमध्ये राजनैतिक संबंध नव्या उंचीवर नेण्यासाठीचा सहमती करार. व्यापार, ऊर्जेसह दुहेरी कररचना टाळण्यासाठीच्या एकूण 7 करारांवर स्वाक्षऱ्या. संयुक्त व्यवसाय मंचाच्या कार्यक्रमात उभय देशांमध्ये व्यापार आणि गुंतवणूक सहकार्याबाबतच्या सामंजस्य करारांवर स्वाक्षरी. देशाचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती, तर डॉक्टर विवेक जोशी नवे निवडणूक आयुक्त. म्हैसाळ उपसा सिंचन योजनेवर सौर ऊर्जा प्रकल्पासाठी सुमारे 1500 कोटी रुपयांच्या निधीला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. 6व्या वित्त आयोगाच्या स्थापनेलाही मान्यता. शिवजयंतीनिमित्त राज्यातल्या सर्व जिल्ह्यात जय शिवाजी जय भारत पदयात्रांचं आयोजन. पुण्यातल्या मुख्य पदयात्रेत मुख्यमंत्री आणि केंद्रीय क्रीडा मंत्र्यांसह 20,000 युवक होणार सहभागी. छत्रपती संभाजी महाराजांसंदर्भात विकिपीडियावर असलेला आक्षेपार्ह मजकूर काढून टाकण्याचे मुख्यमंत्र्यांचे सायबर सेलला निर्देश. यूट्यूबवरच्या आक्षेपार्ह आणि अश्लील मजकुराला आळा घालण्यासाठी केंद्राने कारवाई करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सूचना, अन्यथा स्वतः कारवाई करण्याचं सूतोवाच. आणि बर्फवृष्टी न झाल्यामुळे खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धेचा दुसरा आणि अखेरचा टप्पा पुढे ढकलला. हवामान अनुकूल झाल्यानंतर वेळा.